नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहुयात महायुतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी. दर्जेदार वस्तू, त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
लोणावळा शहरात महायुतीचा जल्लोष फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लोणावळा शहर महायुतीच्या मित्रपक्षाच्या वतीने जोरदार विजय जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची निवड झाली. हा आनंद लोणावळा शहरात लाडू वाटप व पेढे वाटप करून, फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा करण्यात आला. या जल्लोषामध्ये महायुतीला मिळालेल्या यशाचा जल्लोष भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन पेढे भरवून हा विजय जल्लोष साजरा केला. या प्रसंगी भाजप शहराध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी शहराध्यक्ष विलास बडेकर, शिवसेना शहराध्यक्ष संजय भोईर, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष बाबा ओव्हाळ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष कमळशील म्हस्के, ज्येष्ठ नेते दिलीप दामोदरे, भाजप गटनेते देविदास कडू, ज्येष्ठ नेते किरण गायकवाड, जीवन गायकवाड, माजी भाजपा शहर अध्यक्ष बाबा शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष सुभाष सोनवणे, नारायण पाळेकर, भरत हरपुडे, माजी नगरसेविका मंदाताई सोनवणे, जयश्री आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष उमा मेहता, राजेश मेहता, RPIच्या मालनताई बनसोडे, शैलेश कचरे, कृष्ण साबळे, महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.